अतिवृष्टीने तेल्हाऱ्यात शेतकरी कंगाल, दिवाळी अंधारातच. शेतकरी म्हणतो, आमची दिवाळी अंधारात गेली, शासन मदत करणार का? मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्यावर कळस गाठत कोसळलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. शेतमाल पाण्याखाली गेला असून उरलेले पीकही सुरक्षित राहील का याची भीती शेतकऱ्यांच्या मनात घर करून बसली आहे. सोयाबीन पिकाला झड नाही, भाव नाही, कपाशीला कैऱ्याच नाही, तरी सुद्धा पावसामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांनी हजारो रुपये खर्च करून उभे केलेले पीक मातीमोल होऊन बसले आहे. यावर्षी शेतकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः संकट कोसळले आहे. दरम्यान अकोला जिल्हा प्रशासन तसेच महसूल विभागाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे आश्वासन दिले आहे. मात्र आजघडीला एकाही शेतकऱ्याच्या हाती दिलासा पोहोचलेला नाही. पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतला, परिणामी शेतकरी हतबल झाला आहे. मागील महिन्यातील अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेच होते. आता या पावसाने शेवटची आशाही संपवली. सोयाबीन, तूर आणि कपाशीची शेती उद्ध्वस्त झाली आहे. दिवाळी अंधारात जाते की शासन वेळेत मदतीचा हात पुढे करते हे आता बघायचं आहे. मेहनती शेतकरी जनार्दन बोरसे. तालुक्यातील शेतकरी सध्या अक्षरशः उद्विग्न आहे. खरी दिलासा योजना प्रशासन कधी राबवते यावरच यंदाची शेतकऱ्यांची दिवाळी उजळणार की अंधारात जाणार हे अवलंबून आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.